हृदय टू हृदय आहे. आणि हे प्रेम बांधवांना तुमच्या आशीर्वादानं आमच्या सगळ्या युवक सहकाऱ्यांना परिवर्तन विकास आघाडीला निश्चित मिळालेला आहे. मी लासुर्णेकरांना एवढंच विनंती करेन की आपल्या परिसरामध्ये भरपूर मोठं गाव आहे. या गावामध्ये लासुर्ण्यामध्ये 12 वाड्या, किती वाड्या? 12 वाड्या वस्त्या आहेत. त्यामध्ये कर्दनवाडी आहे, चव्हाणवाडी आहे, बंबाडवाडी आहे, वैद वस्ती आहे, मोहितेवाडी आहे, कर्दनवाडी आहे, बजरंगवाडी आहे, परीटवाडी आहे. या सगळ्या वाड्या वडांचा जो राहिलेला प्रलंबित विकासाची कामं असतील ती आपण परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून बांधवांनो नक्की करू. 100% या वाड्या काया पलट या ठिकाणी करून दाखवू. फक्त एकदा बांधवांनो आशीर्वाद द्या. नम्रतेनं कळकळीने सांगतो बांधवांनो. आणि कुठेही जावा तुम्ही, तुम्हाला सांगतो, वालचंदनगरला जावा, भवानगरला जावा, जंक्शनला जावा, हळूच आवाज आहे, किटलीच म्हणतात, म्हणतात का? किटली म्हणतात. हो, चिन्ह बी इतकं भारी मिळालंय हो, बांधली राव किटली म्हणा हो, कारण की पळवून न्यायला आलेत कुणी बी, पण बांधली. हे चिन्हही आपल्याला खूप या ठिकाणी हो किटली, हे किटली आपलं चिन्ह आहे. आपला अनुक्रमांक आपला 19वा आहे. कितवा चिन्ह? अनुक्रमांक मशीन आहे का? आपली मशीन 2 आहेत. या दुसऱ्या मशीनवर म्हणजे आपली डाव्या मशीनवर आपलं काही नाही, आपला नंबर किती आहे? उजव्या मशीनवर, मशीनवर सुद्धा उजवी मशीन आली ताई. कुठली आली? डावी नाही मशीन आली, उजवीच मशीन आली. आणि उजव्या मशीनवर क्रमांक कितवा? 19वा आपला क्रमांक आहे. हे किटली आपलं चिन्ह आहे. बांधवांनो, किटली थोडी गरम असते पण आतनं मात्र गोड असते, लक्षात घ्या. नक्की आपली या ठिकाणी सेवा केल्याशिवाय राहणार नाही. बघा ही मशीन आहे, या मशीनवर डाव्या मशीनकडे बघायचं नाही सांगतो, डायरेक्ट उजवी मशीन बघायची, त्याच्यावरती किटली बघायची फक्त एक चांगल्या. आणि आता किटली गरम व्हायला लागली, त्यामुळे चांगलं वातावरण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं बांधवांनो मिळत आहे. या लासुर्ण्यामध्ये, या परिसरामध्ये मला मी घोंगडी बैठकीच्या निमित्तानं मग सगळ्या वाड्यांमध्ये आम्ही जाऊन आलोय बांधवा. आता या परिसरामध्ये सगळीकडनं फिरवलोय. इतकी लोक प्रेम करतात परिवर्तन विकास आघाडीवर. अहो रात्री 11-11, 12-12 वाजेपर्यंत आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची वाट पाहतात, औक्षण करतात. कसलीही अपेक्षा नाही त्यांचं, एकच सार्वजनिक काम करा, तुम्ही दिलेले शब्द पाळा, ही जनतेची या ठिकाणी बांधवांनो अपेक्षा आहे. आज भरणेवाडीचे आमचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य जे ग्रामपंचायतीला नाना 500 मतांना निवडून आले. किती मतांना? 500 मतांना. ती बी अपक्ष निवडून आले. ती भरणेवाडीचे या ठिकाणी विजय भरणे यांचा आज या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. त्यांचं नाव बी विजयच आहे आणि आलेच नेमकं कुठनं?
वाडीत. आणि विजय बी किती मतांनी झालाय? 500 मतांनी. आता ही काय कस काय गमक जुळवायचं की तुमचं तुम्ही ठरवा. ती सत्य आहे ते आपल्या समोर या ठिकाणी बांधवांनो बोललो, जी बोललो ती 100% 5 वर्षामध्ये बांधवांनो या ठिकाणी करून दाखवील. एकदा संधी द्याव, तुम्ही सगळ्याला दिली राव संधी, एकदा द्या. एकच ध्यास आणि इंदापूर तालुक्याचा विकास आपण बांधवांनो या ठिकाणी. आणि
भैया तुम आगे बढ़ो,
अहो एवढं प्रेम, एवढं प्रेम कुणाच्या नशिबात?
येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? भैया तुम आगे बढ़ो, भैया तुम आगे बढ़ो. येऊन येऊन येणार कोण?
मला सांगा बांधवांनो, गाव पातळीच्या सभेमध्ये असा जल्लोष पाहायला मिळतो का सांगा? पत्रकार बांधव इथं उपस्थित आहे. अहो ही प्रेम कुणाच्याही नशिबात नाही, या पट्ट्याच्या नशिबात ही प्रेम आहे, आशीर्वाद आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्हाला एक वचन देतो, वचन देतो तुम्हाला की तुमच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही. वेळ आली खुर्चीपासून बाजूला होईल, पण तुमच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही बांधवांनो, लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर हे देखील आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की बांधवांनो, आता 20 तारखेला कमी दिवस राहिले. आता ही जल्लोष पाहता आपण वर नको चढाय, त्यामुळं आपण खाली राहिलं पाहिजे. पुढची माणसं आपल्याला अफवा पसरवतील, खोटं नाटक काहीतरी सांगतील, आपल्यातले आपल्यात अपप्रचार करतील, आपल्याला आमिष दाखवलं जाईल. कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. येणार भवितव्य, येणार भविष्य, येणार फ्युचर या परिवर्तन विकास आघाडीमध्ये बांधवांनो लक्षात ठेवा. आपण सगळ्यांना बरोबर घेऊन शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराचा इंदापूर तालुक्यामध्ये विकासाची कामं बांधवांना आपण निश्चित करू असं वचन देतो. आणि सगळ्याला 5 वर्ष, मला सांगा 30 वर्ष अशी निघून गेली राव, 5 वर्ष तर जंक्शन पर्यंत जाईपर्यंत निघून जातात राव, बरोबर आहे का नाही? त्यामुळं एकदा संधी देऊन बघा. पाण्याचा प्रश्न, लाईटचा प्रश्न, रोजगाराचा प्रश्न आणि आमच्या महिलांचा बचत गट जे आहेत तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये, त्यांना एक चांगल्या पद्धतीने व्यासपीठ देण्याचं काम, त्यांना एक चांगल्या पद्धतीनं डीमार्ट असेल, इतर बाजारपेठ मिळवून देण्यासाठी आम्ही बांधवांनो प्रामाणिकपणे या ठिकाणी प्रयत्न करूया. आजच्या युवकांना देखील मला सांगणं आहे की चांगल्या पद्धतीने 20 तारखेला आपण बूथवर मतदान घडवून आणा, हे सगळ्यात महत्वाचं आहे. मतदार यादी चाळा, बाहेरचं मतदान किती बघून घ्या, नाहीतर आपले बूथवर अधिकारी म्हणजे वेगळी राहतील, आपले सगळे कार्यकर्ते आणि बाकी या ठिकाणी रोहित सगळी मिळून एक चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम करतील अशी मला या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि 20 तारखेला चिन्ह काय? क्रमांक कितवा? माझ्यासाठी बांधवांनो फक्त तुम्ही उरलेले 6 दिवस द्या, मी तुमच्यासाठी 5 वर्ष देतो, 5 वर्ष लक्षात ठेवा. अशा प्रकारचं अभिवचन देतो. सराटीला आणखी लोक वाट बघतात. माझ्यानंतर मार्केट कमिटीचे सभापती, माजी सभापती सन्माननीय मयूरदादा पाटील आपल्याला संबोधित करतील.